गड आहे पन्हाळा आणि पन्हाळा गडाच्या पायथ्याशी सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहर 42,000चं सैन्य घेऊन आलेलं आहे. का गडावरती फक्त 1200 मावळे आहेत आणि 1200 मावळे आणि 42,000चं सैन्य युद्ध होणं बरोबर नाही बायपाऊ, शक्य नाहीये, होऊच शकत नाही. त्यावेळेस मात्र माझ्या राजाने एक युक्ती केली. युक्ती अशी केली, त्या सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये जायचंय, मला बोलवलेलं आहे आणि जावं तर लागेलच, परंतु काय करावं काय करावं, भयावह संकट आहे. तरीही त्या संकटाचं उत्तर मात्र माझ्या राजांना सापडलेलं आहे. शांत विचार केलाय आणि शांत विचार केल्याच्या नंतर त्याच पन्हाळा गडाच्या पायथ्याशी नेमापूर म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये शिवा काशीद राहतोय. जातीनं न्हावी आहे, ऐका, जातीनं न्हावी आहे, परंतु माझ्या राजानं बोलवल्याच्या नंतर एका पायावरती यायला तयार झालेले. तुम्ही आम्ही किती जातीपातीचा विचार करतो, अरे माझी ही जात, माझी ती जात, माझा हा जात, माझी ती जात, अरे कोणाची कोणती जात रे, सगळ्यांचा एकच धर्म आहे. माझ्या दादानो, आजकाल तरुणांमध्ये हे फार भांडणं लागलेले आहेत, जातीविषयी भांडणं लागलेले आहेत, परंतु एक सांगेन माय बापो, सगळ्यांचा धर्म फक्त आणि फक्त एकच आहे, तो म्हणजे हिंदू धर्म आहे. ऐका, एका पायावरती यायला तयार झाला आणि आल्याच्या बरोबर माझ्या राजांना मुजरा केला. राजा मुजरा घ्या, राजा मुजरा. राजांना मुजरा केला. राजांचे डोळे डबडबले होते आणि डबडबल्या डोळ्यांनी बोलायला सुरुवात केली, शिवा तुम्ही इथं आलात, परंतु आल्याच्या नंतर तुम्हाला सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये जायचंय, सिद्धी जोहरच्या आणि सिद्धी मसुदाच्या. कदाचित तिथे गेल्याच्या नंतर तुझे तुकडे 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 सुद्धा होतील. परंतु ऐका, राजांचे डोळे डबडबले आहेत आणि डबडबल्या डोळ्यांनी राजांनी बोलायला सुरुवात केली, परंतु शिवाने बोलायला सुरुवात केली, राजा द्या तुमची भवानी तलवार, द्या तुमचा जिरे मुकुट, द्या तुमचे वस्त्र, द्या तुमचे अलंकार, द्या तुमची भवानी तलवार, अहो द्या तुमचं सिंहासन. आणि तिथे गेल्याच्या नंतर मी घोड्याला टाप मारेल, पालखीमध्ये बसेल आणि तिथे गेल्याच्या नंतर राजांना म्हणावं, राजा राजा राजा, आयुष्यभर मी शिवा काशीद म्हणून जगल्यापेक्षा एक दिवस मी Chatrapati shivaji maharaj म्हणून जगेल. एक दिवस मिळालाय मला. आता मात्र शिवा काशीदाने भवानी तलवार घेतली, अलंकार घातले, वस्त्र घातले, शिरे मुकुट घातला आणि त्या ठिकाणी पालखीमध्ये बसलेले आहेत. पालखीमध्ये बसल्याच्या नंतर गडावरती 1200 मावळे, गडावरती 400 ठेवले, राजांसोबत 400 आणि शिवा काशीदासोबत 400. शिवा काशीद निघाला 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 आणि सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये गेला. सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये गेल्याच्या नंतर तिथे एकाचे डोळे चमकले, एकाचे डोळे चमकले. अहो डोळे वाघाचे नव्हते, डोळे हरणाचे नव्हते, डोळे एका माणसाचे होते. आणि डोळे चमकल्याच्या नंतर लक्षात आला, अरे ये Chatrapati shivaji maharaj नहीं है, कोई दूसरा ही आए वाला है. आणि लक्षात आल्याच्या नंतर माझ्या शिवा काशीदाचे तुकडे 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 करण्यात आले. उसाच्या कांड्या एवढे तुकडे केले आणि पोत्यामध्ये सुद्धा भरण्यात आलं. मायबाप हो, माझे 400 मावळा सोबत होते, माझ्या 400 मावळ्यांना सुद्धा कापण्यात आलं आणि कापल्याच्या नंतर त्या 400 मावळ्यांना सुद्धा पोत्यामध्ये भरण्यात आलेलं आहे. आणि हीच वार्ता गुप्त हेराने माझ्या बाजी प्रभूंना सांगितले. माझे बाजीप्रभू राजा आणि 400 मावळे विशालगडाकडे निघालेले आहेत. आणि गुप्त मात्री माहिती झाल्याच्या नंतर माझे बाजीप्रभू शांत झाले आणि राजांना मुजरा केला. राजा मुजरा घ्या, राजा राज मुजरा घ्या. राजांनी बोलायला सुरुवात केली, बाजी आता या अवस्थेमध्ये तुम्ही मला मुजरा करताय, ही वेळ कोणती आहे? आपल्याला विशालगडावरती पोहोचतो व्हायचंय. माझा शिवा त्या सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये गेलाय. अरे काय होईल माझ्या शिवाचं सांगता येत नाही. चला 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 बाजी. परंतु बाजींनी सांगायला सुरुवात केलं, राजा आपल्या शिवा काशिदाचे तुकडे तुकडे केलेत राजा, आणि आपलं 400 मावळे सुद्धा कापून टाकले राजा. आणि तोच सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहर आपल्या माग 3500चं सैन्य घेऊन लागले राजा. राजा राजा राजा, आपल्याकडे 400 मावळे राजा, यातले 100 मावळे घ्या राजा, विशालगडाकडे राज जा राजा, तिथे सुर्वेंचा वेढा पडला, त्यांना पराभूत करा राजा. आणि तिथे गेल्याच्या नंतर तोफांच्या 5 फैरी लावा राजा. सगळं काही झालंय, परंतु माझे राज जायला तयार नाही. माझे राज म्हणत होते, बाजी 3500चं सैन्य कुठं आणि 300 सैन्य कुठं, कसं होईल युद्ध, तुम्ही सध्या चला. परंतु बाजींनी बोलावं, राजा राजा ऐका, माझी शपथ आहे राजा, लाख मेले चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा. आता मात्र माझ्या बाजीने शपथ घातली आणि शपथ घातल्याच्या नंतर माझे राजा 100 मावळं घेतले आणि विशालगडाकडे निघाले. तिथे सुर्व्यांचा वेढा पडलाय आणि सुर्व्यांचा वेढा पराभूत करताय. इकडे मात्र माझे बाजी प्रभू थांबलेले आहेत. त्यांना घोडखिंड म्हटलं जातं आणि त्या घोडखिंडीमध्ये 300 मावळे, आपल्या एक एक मावळ्यांना सांगा 100 500 मारायचे, 200 1000 कापायचे. अरे सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे. माझ्या बाजीने एका हातामध्ये दांडपट्टा घेतला, एका हातामध्ये तलवार घेतली, समोरून गमीन आलं आणि गमीन आल्याच्या नंतर सपासप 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 कापायला सुरुवात केली. हर हर जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
समोरून गमीन आलेले, सपासप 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 कापायला सुरुवात केलेले. एखादा भाला यायचा, भाता यायचा, माझ्या बाजीच्या पोटामध्ये जायचा. इंच इंच जखमांनी माझे बाजी भरलेले आहेत, कारण माझ्या बाजीकडे ढाल नाहीये. समोरून आलेला भाता भाला माझ्या बाजीच्या पोटामध्ये जायचा. ही बातमी मात्र त्या सिद्धी मसुदाच्या कानावर पडले आणि कानावरती पडल्याच्या नंतर एक इंग्लिश बंदूकधारी बोलवला आणि बोलवल्याच्या नंतर माझ्या बाजीवर नेम धरला, असा नेम धरला, असा नेम धरला, संदेशी गोळी आली माझ्या बाजीच्या पोटाला लागली आणि बाजी धाड दिशी खाली पडली.
सगळ्यांना वाटत असेल बाजी आता गेले, परंतु नाही माय बापू, काय अवस्था आहे बाजींची. इंच इंच जखमांनी भरलेले आहेत, लाल बुंद झालेले आहेत. का? कारण माझ्या बाजींच्या एका हातामध्ये दांडपट्टा आहे आणि एका हातामध्ये तलवार आहे, ढाल नाहीये आडवी लावण्याकरता. समोरून भाता भाला यायचा आणि माझ्या बाजींच्या पोटामध्ये जायचा. इंच इंच जखमाने लाल बुंद, ही धरती माता सुद्धा लाल बुंद झालेली आहे. धरती मातेवरती पडलेत, गोळी लागली हो. त्या अवस्थेमध्ये सुद्धा माझे बाजी डोक्यामध्ये विचार करतायत, अरे माझं राज आत्तापर्यंत विशालगडावर पोहोचत झालेले नाहीयेत आणि मला मरणं योग्य नाही. त्यावेळेस मात्र माझ्या बाजीने धाड दिशी उठावं, एका हातामध्ये दांडपट्टा घ्यावा, एका हातामध्ये तलवार घ्यावे. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. समोरून कमीन आलेले, सपासप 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 कापायला सुरुवात झालेले. परत एखादा भाता यायचा, भाला यायचा, माझ्या बाजीच्या पोटामध्ये जायचा. माझे बाजी लाल बुंद झालेले आहेत. अरे युद्ध फाट चाले, 1 तास नाही, 2 तास नाही, 3 तास नाही, तब्बल 12 तास युद्ध आहे. वय वर्ष 65 आणि या वयामध्ये सुद्धा माझे बाजी युद्ध खेळतायत. सिद्धी मासोदाच्या लक्षात आला, अरे हा बाजी अजूनही मेलेला नाही. हे मराठे खाते क्या है? अरे हे महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेले मराठे असले तसले नाही आणि मरणं तर योग्यच नाही. त्यावेळेस मात्र परत इंग्लिश बंदूकधारी आला, माझ्या बाजीवरती नेम धरला. आता असा नेम धरला, असा नेम धरला, संदेशी गोळी आली, माझ्या बाजीच्या काळजाला लागली, बाजी धाड दिशी खाली पडले. परंतु अजूनही माझे बाजी प्राण सोडायला तयारच नाही, नाही सोडायला तयार. का? स्वराज्य रक्षक Chatrapati shivaji maharaj आतापर्यंत विशालगडावर पोहोचत झालेले नाहीयेत आणि मला मात्र मरण योग्य नाही. जोपर्यंत तोफांच्या 5 फेरी कानावरती पडत नाहीत तोपर्यंत मरणार नाही. अवस्था काय? धरती माता लालबुंद झाली, ज्याला घोड खिंड म्हटलं जातं, आता तिलाच Pavankhind म्हटलं जातं. कशी येते खिंड? फक्त 2 व्यक्ती जाऊ शकतात आणि 2च व्यक्ती येऊ शकतात. त्या ठिकाणी सुद्धा माझ्या बाजीने तब्बल 12 तास युद्ध केलंय. वय वर्ष 65 आहे माझ्या बाजींचं, तरी सुद्धा माझ्या राजांसाठी लढत आहे. आता मात्र परत उठण्याचा प्रयत्न करतायत, परंतु शरीरामध्ये त्राण राहिला नाही माय बापो, नाही राहिला. परत उठण्याचा प्रयत्न करतायत, परंतु प्रयत्न करून सुद्धा उठू शकत नाही. तेवढ्यात मात्र आनंदाची वार्ता कानावरती पडली. माझे राजा विशालगडावरती पोहोचत झाले आणि तोफांच्या 5 फैरी झाल्या. धाड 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 धाड.
तोफांच्या 5 फैरी झाल्या आणि माझ्या बाजीने तुमच्यासाठी, माझ्यासाठी, या मंदिरातल्या देवासाठी, ज्यांनी स्वराज्य निर्माण केले माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, त्यांनी त्यांच्या देहाचं बलिदान दिलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.